Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांना मिळू शकते संधी. भाजपा प्रदेशाध्यक्ष किंवा मंत्रिपदासाठी होऊ शकतो विचार. भाजपाचे यावेळी नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचे धोरण. धुळे शहरातून भाजपाच्या तिकिटावर लाखांच्या फरकांनी निवडून आलेले आमदार अनुप अग्रवाल यांची पक्षाच्या वरिष्ठ गोटात संभाव्य मंत्री म्हणून चर्चा होते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी संभाव्य मंत्र्यांची यादी दिल्लीला पाठवण्यात आली आहे. भाजपाच्या संभाव्य पंधरा मंत्र्यांमध्ये अनुप अग्रवाल यांचे नाव असल्याचे बोलले जाते. मंत्रिमंडळात कोण कोण असावेत ही नावे दिल्लीतून फायनल होणार आहेत. त्यामुळे महायुतीच्या संभाव्य बत्तीस मंत्र्यांची नावे दिल्लीला पोहोचली असल्याचे समजते. यात भाजपातर्फे पंधरा नावांचा समावेश असून शिवसेनेचे दहा तर राष्ट्रवादीची सात नावे यादीत आहेत. भाजपाने यावेळी जुन्या आणि अनुभवी मंत्र्यांना थांबायला सांगून नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न चालवला आहे. भाजपाचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता असल्याने प्रदेशाध्यक्ष म्हणून देखील अनुप अग्रवाल यांचा विचार होऊ शकतो अशी पक्ष नेतृत्वामध्ये चर्चा आहे. अनुप अग्रवाल हे तरुण आमदार असून पहिल्यांदा निवडून आले असले तरी त्यांच्याकडे प्रखर हिंदुत्व, संघटन कौशल्य, पक्षनिष्ठेची कौटुंबिक पार्श्वभूमी आहे. धुळे महानगरपालिका एकतर्फी जिंकून पाच वर्ष सत्ता चालवणे, विकासाच्या योजना राबवणे, निधी खेचून आणण्याचे कौशल्य त्यांनी दाखवून दिले. धुळ्यासोबतच साक्री नगर परिषदेवरही भाजपाचा झेंडा फडकवण्याचे कसब आमदार अनुप अग्रवाल यांनी दाखवले असून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी असलेले घनिष्ठ संबंध आणि काम करण्याची तळमळ यामुळे त्यांचा मंत्रिपदासाठी किंवा प्रदेशाध्यक्ष म्हणून विचार होऊ शकतो असा एक सूर पक्षाच्या काही जबाबदार नेत्यांकडून लावला जातोय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.